संभाजीनगरची गाडी निघालेली आहे. हॅलो, संभाजीनगरची गाडी निघालेली आहे.
हॅलो
हॅलो, सलामी होते. नंबर 1च्या कुस्तीला प्रारंभ होतोय.
पवन तिकडे जावा.
पैलवान रविराज उर्फ शिवा चव्हाण आणि त्याच्या विरोधात लढणारा शंतनू
29 तारखेला
शंतनू ब्राह्मणवाडा.
पैलवान, ब्राह्मणवाड्याचा पैलवान, महारुद्र व्यायामशाळा ब्राह्मणवाडा, बाळू मोरे पाटील यांचा पट्टा आणि रविराज उर्फ शिवा चव्हाण काका पवारचा पट्टा.
2/2/2025 कुस्त्याचं भव्य दंगल
हो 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 हो, हालगेवाले शिंगवाले थांबा की आता.
उकळते.
हो हो, नंबर 1 ची कुस्ती लागलेली, आता शांत बसा,
समोरची प्रेक्षक मंडळी खाली बसून घ्या, बाकीच्यांना दिसत नाहीये.
खाली बसा. नंबर 1 ची कुस्ती चालू झालेली आहे. या मैदान मधले रात्रीचे 12 वाजून 5 मिनिट झालेले आहेत. शाबास, एक नंबरच्या कुस्तीला सुरुवात झाली. रविराज चव्हाण अतिशय वेगवान कुस्ती करणारा पैलवान. हो,
ओ रविराज चव्हाण अवघ्या 1.5 मिनिटाच्या आतमध्ये विजय संपादन केलेला.
रविराज चव्हाण विजय. हो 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 हो, 1.5 मिनिटात रविराज.
शाबास. ते आमच्या म्हणजे पंढरपूरची आहे ना
हॅलो.
बरं बरं बरं. 90 11 90 11.
मंगळवेढ्याला तुमचा नंबर द्या, म्हणजे कसं आहे आम्हाला कुस्त्या असल्या की सांगायचं.